दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप येथे बालविवाह मुक्त भारत कार्यक्रम अंतर्गत मंद्रुप ग्रामपंचायतीच्या वतीने ग्रामसभा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रथमतः सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन उपसरपंच भगवान हनुमाने यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शिवपुत्र जोडमोठे, रमेश कुंभार, दयानंद ख्याडे, मोहम्मद शेख, आरोग्य सेविका सौ व्ही पी जगताप, अंगणवाडी सेविका सौ अनिता कामतकर आदींनी यावेळी मनोगत व्यक्त केले. यावेळी ग्रामसेवक सोमनिंग पुजारी, ग्रामपंचायत सदस्य शिवपुत्र जोडमोठे, दयानंद ख्याडे, मोहम्मद शेख, मशापा कोळी, रमेश कुंभार, महादेव कुंभार, आशा वर्कर्स, अंगणवाडी सेविका, उपकेंद्राचे जगताप मॅडम तसेच ग्रामपंचायतीतील सर्व कर्मचारी उपस्थित होते. लग्न लागायच्या वेळी जर वधू किंवा वर यांच्यापैकी कोणाचाही वय कायद्याला मान्य असलेल्या वयापेक्षा कमी असेल तर त्यांचा विवाह बालविवाह ठरतो. भारतात वधूवर वधूचे वय अठरा आणि वराचे एकवीसपेक्षा कमी असू नये असा कायद्याने गुन्हा आहे. तो आम्ही करणार नाही, असे करू देणार नाही म्हणून यावेळी शपथविधी घेण्यात आली.
मी सोमण्णा पुजारी, ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत मंद्रुप. आज रोजी दिनांक सत्तावीस अकरा दोन हजार चोवीस बालविवाह प्रतिबंधक कायद्या प्रभाव प्रभावी अंमलबजावणीसाठी वरिष्ठ प माननीय सी सी ओ साहेब यांच्या आदेशाने ग्रामसभा घेण्यात आली. संप ग्रामसभा संपन्न झाली.
नमस्कार, माझे नाव श्री रवींद्र मल्लिकार्जुन वारकर. आज मंद्रुप ग्रामपंचायतीच्या वतीने बालविवाहमुक्त भारत कार्य या कार्यक्रमाअंतर्गत गांधी भवन येथे ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले होते. आजच्या ह्या ग्रामसभेचे अध्यक्ष श्री आपल्या गावचे उपसरपंच माननीय श्री भगवान मामा हनुमाने हे होते. आजच्या ह्या ग्रामसभेमध्ये मुलाचे आणि मुलीचे वय मुलाचे वय अठरा मुलाचे वय एकवीस व मुलीचे वय अठरा वर्ष पूर्ण झाल्याशिवाय विवाह करू नये आणि करणार पण नाही अशी सर्वांकडून शपथ घेण्यात आली. जोपर्यंत मुलगा आणि मुलगी सज्ञान होत नाही तोपर्यंत विवाह करू नये. तसेच पाल्याचे वय जसे अठरा आणि एकवीस पूर्ण होते तसेच त्यांची शारीरिक, बौद्धिक व मानसिक वाढ पूर्ण झाल्याशिवाय विवाह करणे गुन्हा आहे असेही या कार्यक्रमामध्ये उपस्थित मनोगत व्यक्त करणाऱ्यांनी सांगितले. तरी ग्रामपंचायतीच्या वतीने पाल्याचे वय अठरा व एकवीस वर्ष पूर्ण झाल्याशिवाय विवाह करू नये असा ठराव करण्यात यावा असे ग्रामसभेच्या आजच्या ग्रामसभेमध्ये ठरविण्यात आले.